नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर यांच्या वतीनं आज मकर संक्रांतीच्या सर्व आमचे ग्राहक आहेत, जे कर्जदार आहेत, जे ठेवीदार आहेत आणि हितचिंतक आहेत, तसेच आमच्या संस्थेचे सर्व संचालक इथं उपस्थित आहेत. त्या मकर संक्रांतीच्या सर्व संचालकांच्या वतीनं व आमच्या सर्व मल्टीस्टेटच्या संस्थेच्या वतीनं सर्व ग्राहकांना आणि आपल्या पत्रकार बंधूंना सुद्धा आमच्या मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि असंच आमच्यावर पत्रकार आणि इतर सर्व ग्राहकांनी आमच्यावर प्रेम दाखवून आमचा व्यवसाय वाढवण्यासाठी आपण सातत्यानं आमच्या संस्थेशी संपर्क साधून आमच्या या संस्थेच्या अनेक योजना आहेत, त्या योजनेमध्ये भाग घेऊन आपण सहकार्य करावं ही सर्वांना आमच्या सर्व हितचिंतकांना आमच्या कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा jaysingpur nagari news channel.